सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोडी मथुर आणि बकासुर आपला आज पुणे जिल्ह्यामध्ये मैदान होते, त्या मैदानात पळणार आहे. एक आश्चर्याचा धक्काच बसला काल. राहुल दादा यांनी लाईव्हवरती आले आणि त्यांनी सांगितलं, महाराष्ट्राची सगळ्यात लाडकी जोडी, लाडकी बैल मथुर आणि बकासुर ही दोघं आज पळणार आहेत आणि आज सत्तावीसव्या गटात तास क्रमांक दोन मध्ये पळणार आहेत. नक्कीच आज येऊ द्या, कुठनं पण महिना येऊ द्या. आज आज आहे ती दोघं वाघ पुरस झाला. आज लय नाटकं चाललेली नाही यांची. यांना बकासुर दमलाय, आता बकासुर पळत नाही, आलाय त्याचा भाव आलाय आता त्याच्यावर. बघूया कसा आज दणकाय, बघूया आज मैदानात दणका भेटेलच. बकासुर आणि मथुर सगळ्यांची लाडकी जोडी आज पळते. एक आनंदाचा दिवस. खूप दिवस झाले पळाली नव्हती जोडी, खूप महिने झाली, परंतु आज योग आलाय त्या गाडीला. आणि बघू आज कोण गाडी मारते. आज मारणारी गाडी मला नाही वाटत कोण मारल गाडी यांची, कारण वाघ लय डेंजर आहे इथं. कारण माहीत नाही तुम्हाला, पब्लिकचं भिताड आहे ती मुंबईमधलं. आणि एक दशम हिंद केसरी चार खांदी पळतं बाकी डॉन. आज मथुर आणि बकासुर आज नुसतं अंतर बघायचं, अंतर. सत्तावीसव्या गटात गाडी पळणार आहे. जर सत्तावीसमध्ये नाही पळाली तर एकतीसमध्ये तर फिक्सच आहे. सत्तावीस किंवा एकतीस, पण सत्तावीसच फिक्स आहे. बघूया आज जी गाडी अपराजित होती ना, त्या गाडीला म्हणावं या आणि पळा आज. कळलं आज काय आहे बकासुर मथुर, मग कोण कुठली जोडी पळती जास्त बघूया. या मैदानात या आज.